रामकृष्ण हरी माऊली. आजचा विषय आहे पखवाजावरती थाप कशी शिकायची आणि कशी वाजवायची. तर सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की पखवाजाबद्दल तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. पखवाज हे वाद्य मर्दानी वाद्य आहे. हे वाद्य शिकण्यासाठी जे इच्छुक आहेत त्यांचं मी प्रथमतः स्वागत करतो. तुम्हाला सांगतो, कलाकार कधीच आयुष्यामध्ये उपाशी राहू शकत नाही. कला हे महाधन. ज्यांच्याकडे कला आहे खरंच तो खूप भाग्यवान आहे आणि खूप त्याच्याकडं मोठी संपत्ती म्हणायला हरकत नाही, कारण कला हे महाधन आहे. तर पखवाजावरती थाप कशी वाजवायची, तर चला व्हिडिओकडे वळूया. थाप <clears throat> तुम्हाला सुरुवातीला परिचय देतो. हे जे बोट आहे हे तर्जनी आहे, हे मध्यम आहे, हे अनामिका आहे आणि हे करंगळी आहे. तर करंगळीनं पखवाजावरती थाप वाजवल्या जाते. तर ती कशी वाजवल्या जाते आपण बघूया. बघा थाप कशी वाजवायची. आपला हा हात आहे, करंगळी हे शाईवरती ठेवायची. बरं, आता तुम्हाला थोडी बेसिक माहिती देतो. हे पूर्ण जे गोल दिसतंय ह्याला गजरा म्हणतात. हे जे दिसतं ह्याला चाट म्हणतात, चाट. आणि ह्यामधले चाटीच्यामध्ये जे गोल जे आहे ह्याला मैदान म्हणतात आणि ही शाई असते. आणि थाप शिकत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की लक्षात काय घ्यायचं, ही करंगळी, हे करंगळीचं जे पुढचं कांड आहे हे कांड शाईवरती आलं पाहिजे. आणि हे तीन बोटं अशी वरती आलत ठेवायचे आणि हा जो अंगठा आहे हे गजऱ्यावरती ठेवायचा आणि हाताची दिशा अशी सरळ ठेवायची. तर तुम्हाला मी दाखवतो, हे बघा माझा हात कसा आहे, सरळ ठेवला आहे एका रेषेमध्ये. आता ह्या पूर्ण हाताची जी शक्ती आहे ह्या करंगळीमध्ये आणण्याचा प्रयत्न करायचा आणि करंगळीनं वाजवायचं शाई पुडीवरती. आणि या पुढचं कांड जेवढं शाईवरती लागेल एवढंच वाजवायचं. इथं पुडी वाजवायचं नाही, पाठीमागं वाजवायचं नाही, काही करायचं नाही. आता कसं वाजवायचं बघा, ह्या करंगळीने ह्याच्यावरती प्रहार करायचा. तीन बोटं जे आहेत आपले, हे तर्जनी, मध्यमा आणि अनामिका, हे तीन बोटं शाईवरती लागू द्यायचे नाही. ही करंगळी फक्त शाईवरती मारायची. आता हे आपला हात असा स्ट्रेट ठेवायचा, असा वाकडा करायचा नाही, असाही करायचा नाही. आपल्याला जो कम्फर्टेबल वाटतं. आणि हातामध्ये काय म्हणतात त्याला, हात असा गच्च घट्ट ठेवायचा नाही, मोकळा ठेवायचा, जेणेकरून तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल वाजवायला. आता बघा मी सरळ ठेवतो हात.
हे माझा तुमच्याकडे सरळ हात आहे. सुरुवातीला असा हात ठेवा, ही करंगळी आहे, या करंगळीच्या सहाऱ्यानं अशी थाप वाजवायला शिका. आता थाप वाजवत असताना एकदा थाप वाजवली की त्याचा पूर्ण जो पखवाजाचा साऊंड आहे तो बंद होत नाही तोपर्यंत दुसरी थाप वाजवायची नाही. म्हणजे कशी बघा, तर तुम्ही नवीन आहात तर तुम्हाला पहिल्या दिवशी थाप तेवढी जमणार नाही. फक्त पहिल्या दिवशी बेसिक एक लक्षात ठेवायचं की आपल्याला करंगळीच्या ह्या पुढच्या कांड्यानी ह्या शाईवरती वाजवायचे. आता शाईला पण असे गोल गोल सर्कल असतात, तर आपल्या करंगळीचं अंतर किती आहे एवढं 3 बोटं जे आहेत आपले, हे 3 बोटं शाईवरती लागू द्यायचे नाही. आणि हे जो अंगठा आहे हे अंगठा गजऱ्याच्या बाजूने ठेवायचा, म्हणजे गजऱ्याच्या खाली पण नाही ठेवायचा, वरती पण नाही ठेवायचा, हे सरळ ह्या दिशेमध्ये राहायला पाहिजे. आणि अशा पद्धतीनं तुम्ही थाप वाजवायला शिका. हे पूर्ण नाद संपला की परत दुसऱ्यांदा थाप मारायची. आणि मित्र हो, तुम्हाला थाप चांगली वाजवण्यासाठी 15 दिवसाचा कालावधी लागू शकतो. 8 दिवसामध्ये, 4 दिवसामध्ये थाप तुम्ही वाजवाल, पण चांगली स्पष्ट थाप आणि 15 दिवस तुम्ही प्रॅक्टिस केल्याच्या नंतर त्यानंतर मग तुम्ही पुढचे बोलं शिकू शकता. तर आपला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक करायला विसरू नका. तुमचाच कलाप्रेमी Shankar Bhendekar रजा घेतो. धन्यवाद.